नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संकष्टी चतुर्थीला हिंदू धर्मामध्ये विशेष स्थान आहे. दर महिन्याला येणाऱ्या या तिथीला गणेश भक्त मनोभावे गणरायाची पूजा करतात. मराठी माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवारी आहे. या महिन्यामध्ये गणपतींची पूजा केल्याने संतती सुख आणि आर्थिक लाभ मिळतो, तसंच ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून रक्षण होते. माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिय किंवा वक्रतुंडी चतुर्थी, माघी चतुर्थी असंही म्हणतात. या दिवशी गणपतींची पूजा केली जाते. गणपतींना मंगलमूर्ती आणि प्रथम पूज्य म्हणून पूजले जाते. गणपती बाप्पा हे संकट हरण करणारे देव आहेत. या दिवशी व्रत ठेवून गणपतींची पूजा केल्यास सर्व दुःख होतात आणि इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. त्याचबरोबर उद्या आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण काही प्रभावी उपाय धनप्राप्तीसाठी आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. तर हे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत, कोणत्या वेळेत करायचे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हाईप बटनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आलेल्या माघ महिन्यातील चतुर्थीला पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करून स्वच्छ स्नान करायचं आहे. उद्या गुरुवार असल्याने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन ते तीन थेंब गंगाजल किंवा गोमूत्राचे टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आणि आपल्या देवघरातील देवांचं विधिवत पूजन करायचं. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. या चतुर्थीला गणपतींना पंचामृताने स्नान घालायचं आहे किंवा तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना अथर्व शीर्षाची अकरा आवर्तनं तुम्ही घ्यायची आहेत किंवा तुम्ही तीन आवर्तनं घेऊ शकता. प्रत्येक वेळी आवर्तनं घेत असताना फलश्रुती पठण करण्याची गरज नाही. शेवटच्या वेळी तुम्ही फलश्रुतीसहित गणपती अथर्व शीर्षाचं आवर्तन घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे अभिषेकाचं पाणी आहे ते तुम्ही मुलांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून एका चौरंगावरती स्थापन करायचं आहे. गणपतींना अष्टगंध, अक्षदा, दुर्वा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, तिळापासून बनवलेल्या वस्तू किंवा तिळगुळाचे लाडू तसंच मोदक नैवेद्य म्हणून दाखवावा.
गणपतीच्या पूजेसोबत चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य देण्याची प्रथा आहे. हे व्रत विशेषतः महिलांसाठी खूप फलदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मनाचा स्वामी आहे. संकष्टी चतुर्थीला गणपतीची पूजा करून चंद्राला अर्घ्य दिल्याने मानसिक शांती मिळते आणि इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीला चंद्र अर्घ्य देण्यामागे सुख शांतीची कामना असते आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीला चंद्राला दर्शन घेण्याचे महत्त्व अत्याधिक आहे. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्राचे दर्शन घेऊनच सोडायचा आहे. पण तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल करत तरी देखील तुम्ही धनप्राप्तीसाठी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय या दिवशी नक्कीच करू शकता. कारण या दिवशी श्री गणेश तत्व हे एक हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचा, उपासनेचा आपल्याला अनेक पटीने लाभ होतो आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी समस्या असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो खर्च होतो. आणि बघा, पैसा म्हणजेच लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. तिला घरामध्ये टिकून ठेवायचं असेल तर आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी काही विशिष्ट तिथींना केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी धनप्राप्तीसाठी जे उपाय करायचे आहेत ते आता आपण एक एक करून जाणून घेऊयात. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे साधे सोपे उपाय तुम्ही घरी सुद्धा करू शकता किंवा जवळपास एखादं गणपतींचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन केला तरी चालेल, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि मांगल्य हे मंदिरांमध्ये असतं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरामध्ये जाऊन करावा किंवा तुम्ही घरी गणपती बाप्पांसमोर हा उपाय केला तरी सुद्धा चालणार आहे. घरातील कर्त्या स्त्रीने जर हा उपाय केला तर उत्तम आहे, पण तिची जर काही अडचण असेल तर पुरुषांनी किंवा घरातील इतर सदस्यांनी कुटुंबाच्या सौख्यासाठी, धनप्राप्तीसाठी हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. पण सुतक किंवा विटाळ असेल तर अशा वेळेस तुम्हाला कोणतेही उपाय करता येणार नाहीत. तर या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी बाप्पांना आपल्याला जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो मोदकांचा आपल्याला आवर्जून अर्पण करायचा आहे आणि मोदक आणि त्यावरती आपल्याला तूप टाकून हा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि यावेळी आपल्याला ओम श्रीम गण सौख्यप्रदाय गणपतये नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते असं म्हणतात. एवढेच नाही तर आपण बाप्पांना बेसनाचे गोड लाडू, तिळाचे लाडू अर्पण करावेत आणि पूजा झाल्यावर ते गरजू लोकांना प्रसाद म्हणून वाटावेत. यामुळे धनसंपत्ती वाढते, आर्थिक स्थिती सुधारते आणि अचानक धनलाभ किंवा धनवर्षा होण्याची शक्यता निर्माण होते असं सांगितलं जातं. मग हा उपाय करून तुम्हीही हा अनुभव नक्कीच घेऊ शकता. त्यानंतर पुढच्या उपायामध्ये तुम्हाला जर कर्ज झालेलं असेल तर कर्जमुक्तीसाठी आपण हा उपाय करू शकतो. म्हणजे या दिवशी चंद्रोदयानंतर बाप्पांच्या मूळ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि गाईला मोदक खाऊ घालावेत. यामुळे कर्जाच्या समस्या दूर होतात. एवढंच नाही तर चंदनाने सुपारीवरती ओम लिहून ती गणपती बाप्पांसमोर ठेवावी आणि ओम श्रीम गणसौख्यप्रदाय गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या या उपायाने कर्जाच्या संकटातून मुक्ती मिळते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं. तर माघ संकष्टी चतुर्थीचा उपवास हे चंद्राचं दर्शन घेऊन सोडला जातो, त्यामुळे या व्रतामध्ये चंद्रोदयाची वेळ ही महत्त्वाची असते. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी आपण चंद्राला अर्घ्य आणि नैवेद्य अर्पण करू शकता. शिवाय या दिवशी विघ्न दूर करणारे भगवान श्री गणेश यांची पूजा केल्याने जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे. श्री गणेशांच्या आशीर्वादाने व्यक्तीला सुख, समृद्धी आणि ज्ञान बुद्धी प्राप्त होते असं म्हणतात. तर हे अतिशय साधे सोपे उपाय उद्या माघी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.